शुभ सकाळ माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता इथे सकाळचे वाजले 6 वाजलेले आहेत आणि राम पण झोपून उठलेला आहे लवकर आणि आरोही पण झोपलेली आहे. बघू शकता ते तर उशिरा सुटते झोपून आणि राम तर लवकरच उठते झोपून, कधी कधी झोपून पण राहते आणि कधी कधी लवकर पण उठते तो. तर अंधार असल्यामुळे मी लाईट लावलेली आहे आतमध्ये आणि भांडे पण माझे घासून झालेले आहेत. तर मी भांडे ओट्यावरतीच घासते समोर, कारण की जेव्हा मी झोपून उठले तेव्हा खूप पाऊस येतच होता. तर मग मी बाहेर काही भांडे घासलीच नाही, तर समोरच घासली भांडे.
का मग
आणि पूर्ण असं ओला ओला हे आहे,
उठलं ना, मला झाडू दे ना, जागा झाडायची ना.
ओली ओली जागा पूर्ण आणि वातावरण पूर्ण थंडगार आहे. तर इथे तांदूळ पण धुवून घेतलेली आहे. तर आता मी तांदळामध्ये पाणी टाकून घेते, आधी गॅस सुरू करून घेते आणि एका साईडला भाजी करणार आहे. तर आलू वांग्याची भाजी बनवणार आहे आणि वांगे पण चिरायचे आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असत चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आरोहीचे पप्पा बाहेर पाणी भरून राहिलेले आहेत, कारण की त्यांनी टाका धुतलेला होता. खूप हे झाला होता, कचरा वगैरे सर्व गेला होता टाक्यामध्ये. पाऊस आल्यामुळे पूर्ण कचरा टाक्यामध्ये गेला, तर त्यांनी आणखी धुतलं टाक्याला. आता सकाळलाच आता पावसाळ्यात लवकरच नळ येते, फक्त उन्हाळ्यातच थोडी प्रॉब्लेम असते नळाची. तर आता नळ आले आहेत आणि ते बाहेर पाणी भरून राहिले आहेत आरोहीचे पप्पा. तर आता मी टोपली घेतली, आता वांगे आणि टमाटर चिरून घेते, कांदे पण चिरून घेते. आणि बघू शकते इकडे रामला शेवची पुडी दिली आहे खाण्यासाठी शेव, तर तो खायला दिली तर तो कसं त्याला खायला पाहिजे काहीतरी सकाळ सकाळला, तेव्हाच तो राहते बरोबर, नाहीतर तो चिडचिड करते.
तर इकडे बघू शकता
आता इथे भात पण खदरी आलेला होता, काढून घेतलेली आहे.
इथे वांगे आणि
आणि कांदे टमाटर चिरून झाले आहेत आणि वांगे पण चिरून झाले आहेत. इकडे आरोही पण आज लवकरच उठलेली आहे आणि दोघे बहीण मस्त टमाटर खेळून राहिले आणि शेव पण खाऊन राहिले आहेत दोघं पण.
चिरून राहिले दोघे टमाटर भाजी.
तर आता भाजी फोडणी घालते. तर इथे बघू शकता तेल पण गरम झालेले आहे. तर तेल गरम झालं तर मी आता याच्यामध्ये कांदे टाकलेले आहे. तर एका साईडला भात पण मुरून राहिलेला आहे. तर आरोही पण आज लवकरच सुटली ना, तर ते तर उशिरा सुटते. तर इकडे दोघे बहीण भाऊ खेळून राहिलेले आहेत आणि आता मी पण भाजी फोडणी घालून राहिलेली आहे. तर आता कांदे शिजतच आहे, तर त्याच्यानंतर मी टमाटर टाकणार आहे याच्यामध्ये. तर कसं पावसाळ्यात आणि एवढा भाजीपाला माणसाला विचारायचे का कोणतं भाजीपाला घ्यायचा आणि कोणतं नाही. तर मी शुक्रवारला बाजारात गेली होती आरोहीच्या पप्पासोबत, तर खूप दिवसानंतर गेली तर खूपच असा भाजीपाला महाग झालेला होता. तर विचारायचं ते माणसाला की काय घ्यावं आणि काय नाही घ्यावं, आणि कांदे पण महाग आणि टमाटर पण महाग झालेले आहेत.
तर इथे बघू शकता, इथे पूर्ण इथे शिजलेले आहे टमाटर, कांदे, तिखट मीठ सर्वच काही. तर याच्यामध्ये आता आलू वांगे जे चिरलेले होते तर ते टाकून घेणार आहे आणि 5-10 मिनिटे पाणी न टाकता याच्यामध्ये शिजू देणार आहे. मग या तिखट मिठामध्ये तेव्हा नंतर मग पाणी टाकणार आहे 5-10 मिनिटानंतर.
तर बघू शकते एक पोळी झालेली आहे, 2-3 पोळ्या करून दिली आरोहीच्या पप्पासाठी, ते गेलेले आहेत. आता त्या 3-4 पोळ्या राहिल्या शेकासाठी, शेकण्यासाठी. तर मी पोळ्या शेकून घेते, तव्यावर मांडलेले आहे ते पोळ्या काढून घेते.
तर इकडे तवा पण गरम झालेला आहे आणि लाटून पण पोळ्या ठेवलेल्या होते मी अगोदरच. आणि आरोहीच्या पप्पाला कसं लवकरच जायचं होतं आणि घाई पण खूप करत होते ते आणि त्यांना उशीर पण खूप झालं होतं. तर त्यांच्यासाठी 3-4 पोळ्या अगोदर करून घेतली आणि त्यांना टिफिनवरती देऊन दिली. आणि 3-4 पोळ्या होत्या शेकायच्या, ते तर लाटून ठेवलेल्याच होत्या. तर आता मी शेवटच्या राहिलेल्या होत्या 3-4, आता मी पूर्ण पोळ्या शेकून घेते आता गॅसवरती. आणि आरोहीला नाश्ता पण द्यायचा, ती जेवण करून राहिलेली आहे, कारण की कसं ते रात्री काही जेवत नाही तर सकाळला भूक लागते. रात्री जर जेवण नाही केलं तर तिचा ब्रश वगैरे सर्व झालेलं आहे करून. आणि ते कसं तिला म्हणजे सवय आहे, तिचे पप्पा थोडेफार जेवण करूनच जातात कंपनी जायच्या अगोदर, तर ते आपल्या पप्पासोबत 2-3 घास जेवणारच. तर मग म्हणूनच ते जेवण करायला बसली होती आपल्या पप्पासोबत. तर आता इथे पोळ्या शेकून घेते पूर्ण, 4-5 राहिलेल्या होत्या त्या. तर इथे माझ्या पोळ्या करून पूर्ण झालेल्या आहे. तर आता कसं इथे आरोही जेवण करून राहिले आहे, तर मी आता चाय मांडून घेते एका साईडला आणि राम पण खेळून राहिलेला आहे.
हा लवकर लवकर
मग त्यानंतर पूर्ण मला हे सर्व आवरायचं आहे. तर बघू शकता इकडे कणिक सांडलेली होती, तर हा कणिक सोबत खेळून राहिला होता म्हणून सांडलेला आहे पूर्ण.
बरं झालं इथे भाजीत नाही.
तर इकडे बघू शकता आता इथे पूर्ण ओलसर कपडे आहेत, म्हणजे नरम कपडे. तर कालचे सकाळचे पाऊस आलता, तर आता थोडीफार ऊन निघलेलीच आहे, तर बाहेर वाळू टाकून घेते पूर्ण कपडे. नाहीतर कसं कपडे बरोबर वाळले नाही तर मग कपड्याची वास येते, तर मग पूर्ण टाकून घेते कपडे हे.
तर पूर्ण बाहेर वाळून टाकलेले नरम कपडे होते आणि तिथे मांडलेले चहा, चाय पिऊन घेते. नंतर मग सर्व गॅस आता सर्व पुसून घेते आणि सर्व आवरून घेते. तर शेव खाऊन राहिले भाजी. हा टकलू कुठे रा पाणी सांडवते आणि फरशी पुसले आणि करते मग पूर्ण फरशी पुसते आपल्या हाताने. तर इथे बघू शकता निरमा घेतली आहे गॅस पुसण्यासाठी. तर आता स्वच्छ पाण्याने पुसून घेते. बाटलीमध्ये पाणी आणलेली आहे. तर माझा कसं स्वयंपाक झाल्यानंतर मी गॅस ओटा पुसते, नंतर मी फरशी पुसते. तर आता आंघोळीसाठी पाणी पण टाकले आहे आंघोळ करण्यासाठी. इकडे बघू शकता आरोही आंघोळ करून राहिलेली आहे, नंगू पुंगूच आहे. तर मी पण आंघोळ करून घेते. गुड्डन फेस नको करू. आणि कपडे राहिले धुवायचे बघू शकता. आणि भांडी होते ते पण घासून घेतली भांडे आंघोळीच्या अगोदर. तर बघू शकता भांडे. आणि तुम्हाला दाखवते मेन कापड लावलेला होता स्लॅब करते, तर पूर्ण काही अर्थ नाही राहिलेला आहे लावून. दाखवते तुम्हाला मेन कापड. बघू शकता मेन कापड पूर्ण पाणी जमा झालेलं आहे. पाणी पूर्ण आतमध्ये पाणी गेलं आहे. हो नको. तर आता आंघोळ करून घेते. बघू शकता माझी आंघोळ झालेली आहे. आता मी कपडे वगैरे सर्व हे धुवून घेते. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवट. तर तुम्ही इथे बघू शकता माझे कपडे घेऊन धुवून झाले आहेत पूर्ण. आता पूर्ण स्वच्छ पाण्याने कपडे पिळून घेते. आणि कसं राम झोपलेला आहे तर धुवून घेते म्हणजे कपडे. आता माझे पिळून पण झालेले आहे. आता कपडे पण पूर्ण वाळू टाकून घेते. तर उन्हाचं कसं असते, ऊन पण येत जाते, आभाळ पण येत जाते. तर आता थोडीफार ऊन निघलेली आहे, तर पूर्ण कपडे वाळू टाकून घेणार आहे मी. तर कसं आरोहीच्या पप्पाने कापड लावलेला होता स्लॅबवरती, तर काहीच अर्थ नाही राहिला. त्यांना आणखी काढावं लागेल कापड, आणखी टाकावं लागेल, कारण की आतमध्ये पाणी गेलेलं आहे कापडाच्या. तर कसं त्यांची मेहनत बेकार झालेली आहे टाकूनसुद्धा कापड.
कसं झालं, सायंकाळी काढतो म्हणला तर रात्र थोडी झालीच होती, तर सायंकाळला काही कापड काही काढला नाही आणि पाणी पण खूप जमा झालेला होता. तर ते सकाळी काढतो म्हणलं तर पाऊसच येत होता, कापड पेन कापड, तर म्हणून काही सकाळी काही काढला नाही त्यांनी कापड. आता जेव्हा बुधवारला सुट्टी मिळते त्यांना राहतेच तेव्हा ते कापड काढणार आहेत मेन कापड. मग आणखी दुसऱ्यांदा दुसरा कापड टाकणार आहेत.
हाय कर ना, हाय. राम पण उठला, रामची पण आंघोळ झाली, गुड्डांची पण आंघोळ झाली, पण गुड्डांची तयारी व्हायची बघा. दिवाण कसा करून ठेवला त्यांनी, मग अशी व्यवस्थित केलं तरी पण दिवाण त्यांनी तसंच केलं. तर आता या दोघांची पण तयारी करून देते, मग पूजा वगैरे करते, मग जेवण करते. हो ना रे? आबाळ येत जाते, ऊन येत जाते. हां, कपडे पण झाले आपले, हो ना रे मग? हा, जेवण करायचं आहे, पूजा करायची आहे. हाय करून दे. टकलू. रामची थ्रेडिंग पूर्ण असं चिपकून आहे बघा. गुड्डांची पण अशीच आहे, गुड्डांच्या पप्पाची पण अशीच आहे थ्रेडिंग, फक्त माझी दूर दूर आहे. <laughs> तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. बाय बाय कर गुड्डा. चांगली राहा, चांगली राहा, चांगली बसून कर बाय. बाय बाय कर ना. नाक चिपटा करते या. बाय बाय कर ना. तू नाही करत, तू फक्त पप्पाला बाय करत ना मग. पप्पाला बाय करायचं ना मग. <laughs>